नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सनमडीच्या आश्रमशाळेत 2 दिवसापूर्वी एका अल्पवयीन मुलीचं लैंगिक शोषण झाल्या कारणाने त्या मुलीनं स्वतःहून हुपरी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिलेली आहे. त्याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्ह्याची व्याप्ती पाहता या पद्धतीनं तो जो मुख्याध्यापक आहे जगदने कोण नावाचा आणि तो आपल्या कैलास सनमडीकर जो अध्यक्ष आहे त्यांचा सखा मावस भाऊ आहे. त्यांनी यापूर्वीसुद्धा अनेक प्रकारे मुलींची लैंगिक शोषण केलेलं आहे. ज्या शाळेमध्ये आठवी शाळेची मान्यता नाही त्या शाळेमध्ये जतच्या आश्रमशाळेतील मुली त्या ठिकाणी नेऊन त्या ठिकाणी लैंगिक शोषण करणं, बलात्कार करणं अशा अनेक गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. त्याच पद्धतीनं तिथली जी CCTV आहे ते CCTV आधी जप्त केले पाहिजेत आणि ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे त्यांच्यावर आणि संस्थेचे चेअरमन जे कोण वैशाली डॉक्टरचं नाव का तिचं वैशाली सनमडीकर डॉक्टरची पत्नी, स्वतः डॉक्टर सचिव आणि तिथले मुख्याध्यापक जगदने या तिघावर शाळेच्या इमारतीचा दुरुपयोग करणे, लैंगिक शोषण करणे आणि अशा पद्धतीनं शाळेसारख्या पवित्र क्षेत्रामध्ये अशा घाण प्रवृत्तीच्या लोकांना यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि जास्तीत जास्त यांच्यावर कलमं लावून यांना त्वरित अरेस्ट केलं पाहिजे आणि संस्थेची मान्यतासुद्धा रद्द झाली पाहिजे. ही आमची प्रमुख मागणी राहील. आणि या बाबतीत मी तो अधिकारी जे आहे समाज कल्याणचे अधिकारी यांना पण फोन करून सांगितलेलं आहे, त्यांनी पण कारवाई करण्याचं मान्य केलेलं आहे. याच्यापूर्वीसुद्धा जगदने सनमडीकरचा मावस भाऊ असल्याकारणाने त्यांनी अशा पद्धतीनं जत, सनमडी, माडियाळ अशा ठिकाणी बऱ्याच भानगडी केलेत. त्याला लोकांनी चोप देऊन ते अशी प्रकरणं मिटवण्यात आलेले आहेत. त्याचीसुद्धा चौकशी व्हावी आणि निरपराध लोकांना काही न करता हे जे अपराधी लोक आहेत, गंभीर स्वरूपाचे गुन्हे करतात, शिक्षणसारख्या क्षेत्रामध्ये पवित्र शिक्षणाचं काम करत असताना हिने अशा प्रकारचे लैंगिक प्रकारे शिक्षण दिलं जातं आहे, त्याचा निषेध करून जास्तीत जास्त कडक कारवाई करून त्यांना त्या संस्थेची कारवाई करून रद्द करण्यात आली पाहिजे मान्यता.
जत तालुक्यामध्ये अनेक आश्रमशाळा आहेत. या आश्रमशाळेमध्ये समाज कल्याणचे अधिकारी वर्षातून एकदा सुद्धा येत नाहीत. शाळेमध्ये काय चाललं आहे, जेवण व्यवस्थित देतात का नाही?
समाज कल्याण अधिकारी जिथं बोर्डिंग वेळेला आम्ही अनेक वेळा व्हिजिट दिली होती. जतच्या बोर्डिंगमध्ये गेलो तर मी तिथं सनमडीला गेलो आहे. ह्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं अन्न देणं, त्याची क्वालिटी तपासणं आणि विशेष म्हणजे आहे त्या मुलांनासुद्धा चांगलं अन्न देत नाहीत. बोगस पटसंख्या दाखवून परराज्यातले किंवा कर्नाटक राज्यातली विद्यार्थ्याची संख्या बोगस दाखवून त्याचंसुद्धा अनुदान लाटलं जात आहे. याच्याबद्दलच्या तक्रारी आम्ही यापूर्वीसुद्धा केलेल्या आहेत. आणि हे समाज कल्याण अधिकारी जे आहेत हे भानगडी करून लाचलुचपतीच्या दबावाखाली जाऊन, वशिलाखाली जाऊन आणि आर्थिक देवाणघेवाण करून कुठल्याही आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांची जी पिळवणूक होते त्याच्यावर यांचं दुर्लक्ष होते. त्यामुळं जे जे समाज कल्याण अधिकारी झाले त्यांचीसुद्धा चौकशी व्हावी.
याबाबत तुम्ही काय अजितदादांच्या पर्यंत हे प्रकरण हे करता?
हो, हे प्रकरण आम्ही धसाच लावणार. जर यांनी वेळेत कारवाई, आता ठोंबरेला आम्ही फोन करून सांगितलेलं आहे, त्यांनी गुन्हे दाखल करतो म्हणून सांगितलं आहे. जर गुन्हे दाखल नाही झाला तर याच्यावर उपोषण करू, दंगा करू, आम्ही या ठिकाणी रस्ता रोको करू. परंतु ह्या शिक्षण क्षेत्रामध्ये हे जे कैलास सनमच्या संस्थेचा जो गोंधळ चालू आहे हा गोंधळ थांबवण्यासाठी आम्ही मनापासून प्रयत्न करू आणि यांना प्रतिबंध नक्कीच लावू.